हाय सगळ्यांना नमस्कार. आता पार दुपार होऊन गेलेली आणि लाईट जाते 3:30ला, म्हणून मी केले मोटर चालू. आठवड्यातून एक दिवस कडवा भिजवावंच लागतं. मंगळवार किंवा सोमवारचं मी भिजवते. आणि आता ह्यो वाप भिजत आलाय, दुसऱ्या वाप पाणी मोडायचं. आणि काय झालं, मागं निसाटलाय पाईप, म्हणजे ते वाकडा येलचा आकार असतो तो येल आकार थोडा चिरला चिरला. आता मोटर बंद केल्याशिवाय ती जोडा येत नाही. म्हणलं जाऊन द्या, कुठं जायचंय पाणी, ही पाणी सगळं वाफ्यातच जातंय, बाहेर तर नाही जात. सगळं काम आवरून मोटर चालू केली. आता एकदा भिजवलं की काय होत्याल ते होत्याल 4-5 वापर. आज काय 4-5 आणि उद्या काय 4-5, असं 2 दिवसात भिजवून काढतो आम्ही. आता ही पाणी कुठं आलंय, कुठं फुटलं, इथं फुटलं, फुटलेल्यात ना इकडचं इकडं येतं पाणी. उंदरांनी उकीर काढल्या त्याच्यामुळे इकडं तर काय पाणी जाई नाही, तिथपर्यंतच आलंय. आता तिथं ती बुजवावं लागते तर पाणी पुढं चालेल. आले म्हणायचं असं भिजत भिजत 2-3 वाफ आता भिजवावं लागते. उन्हाचंच मोटर चालू करावं लागते, कारण का पाऊस लाईट जाते. सकाळ सकाळचं केली ती तिकडची गिनुवल भिजवला एरिया टाकून. मला असंच आता इरबळचं अपडेट थोडं थोडं देत जाईन तुम्हाला आता संध्याकाळपर्यंत. 5 वाजल्या, पोरं शाळेतनं आली. हं, पण वाजत आले असतील ना, मग कसं वाटतंय सगळ्याच्या आधी घरी गाडी असल्यामुळं?
नाही ते आमच्यापेक्षा अजून आम्ही तरी थोडंसं उशिरा बाकी.
होय, घरा शेजारचीत ना. तुमचं म्हणता आणि काय चाललंय, तर मी हो कसं झाडांना पाणी आज टाक्या हे भरायच्या राहिलेलं ना, तर पाणी सगळं झाडांना देणं, कारण का रोजच्या रोज पाणी द्यावं लागते, नाही दिलं तर लय अवघड आहे. आणि मी काय झालं माहिती आहे का, आता इकडं झाड भिजलं ते एकंदरीत हे असं अय, आता ही कडेला पाणी गेलं, आता ह्या झाडापर्यंत असतं थांबवावं लागेल, म्हणजे शेवट ग आणून लय ह्याचा येतं. तिकडून सगळी भिजवत आणलं होतं, पण रोजच वाळतंय रोजच वाळतंय, आणि इतका वारं सुटले. आज अजून झाडून काढायचं राहिलंय, तर मोटर बंद करते आणि मग झाडून काढ. अश्विनी झालंय आमच्या काम. होय अश्विनी, झाडून लुटून झालो होय. मग आव अग खिचडी आता महाशिवरात्रीला करायची, मग काय खायचंय ती खा. आजीला नाही खिचडी आवडत म्हणून ती की भात केला, त्यात काय घालू नको बर का.
आता आलं ना का?
नाही आता जेवून गेले त्या, पण एखादं संध्याकाळी सोडत नाहीत ना, म्हणून आत्याने मला एक्स्ट्रा थोडी भगर करायला सांगितलेली. म्हणल्या संध्याकाळ आणि डबल करण्यापेक्षा. आणि ही कुत्री अशी लोळते, चल तर ही भरलं हो का इकडून असं पाणी खाली चाललंय. मग मोटर बंद करते आणि झाडाच्या मार्गी लागते. परवा दिवशी ह्या सगळं कडनी पाणी दिलं पण वाळलं. रोज पाणी द्यावं लागते, नाहीतर लगेच सुकतंय. तरी अशी आता हे असे मस्त झाड, त्याला कळ्या लागत्या. इथं झाड जळायला लागलं होतं पण झालं हिरवं. तर हिथलं एक मधलं जळून गेलं, असा एकाड एक लावली होती सारी. हिथलं एक जळ आहे आणि त्या शेवटचं एक जळ आहे. हिकडच्या कडेची तर लई जळी, 4 आंब्याची जळी आणि 5 नारळाची अशी दाट लावली होती. अजून नारळ नाहीत बरं का ह्याला, पण फंटीव कशाने ही झाली काय माहिती. आधी थांबा मोटर बंद. आंब्याची झाडं चार चार जळून गेली का म्हणून काय माहिती, याय नाही तीच. ह्या झाडांना आमच्या एका झाडाला मोहर आला हो का. ह्या सगळ्यांच्या झाडांना आंब लागले तर आमच्या त्याला आताशी मोहर आला. 2-4च राहिले तर ह्याला पण नाही आला अजून, त्याला आला होता पण त्याला सगळ्या जळून गेला. हे असं सगळ्या झावळ्या पडलेल्या एका कडेला टाकल्यात मी. ह्याला तर लय आलता गेल्या वेळेस, ह्याला 10 आंबा आलता ह्या झाडाला, चिवून आणि आणून कच तोडून मोठ्यांना झालं तर बरंच, पण ते कापून खाल्लं त्यांनी. ह्यावेळेस सगळ्या मोहर जळून गेला का मग काय माहिती, लय आलता. शेवग्याच्या शेंगा पण आता भाजीच्या एका निघत्या आज हो का, मोठ्या मोठ्या झाल्या आज, पाडूनच नेते आता थोड्या वेळाने. सकाळी हो का इथला पण गिनीगोल भिजवून काढला, दिसते का कडवाळ भिजवला. आता हे 2च चऱ्या राहिल्या आता त्या उद्या भिजवला. इकडे एक शेवट एक आंब्या झाड आहे, पण ते तसली साधी झाड आहेत, त्याला लगेच फळ येत नाही हो का, सगळं वाळून गेलं. तर ही पण भिजवावं लागेल. असं चला अशी थोडी थोडी अपडेट देत राहीन तुम्हाला.
मम्मी काय वैरण टाकायची?
हो गुरांना खाया पाणी केलं, आता झालोट झाली, आता ह्यांना खाया टाकायचं. एकदा खाया टाकलं म्हणजे काय आता परत नाही टाकायचं खाया. आता मगाशी तर आणले एक हे आणली बैलगाडी, संपलं होतं सगळं, तर होतं रानात.
बैलगाडीत आणलं का?
हो.
ट्रॅक्टर जात नव्हतं का?
नाही तेवढंच होतं ना, मग ट्रॅक्टर कशाला लावायचा म्हणून तेवढंच घेऊन आलो.
हम्म.
आता सूर्य बघ गेला पर मावळायला.
अयो, मसाल्याचा हात नाका लागला तरी नाकाच्या घालायला लागलो.
चटणी खायची ना, मसाला का मग?
चटणीच की.
आणि मग चटणी काय एवढी तिखट आहे?
काय माहिती तिखट लागला आज कस काय.
बरं असं तुला जोर आलाय काय घेऊन हाताला.
काय म्हणतात ना तसं, ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं. ऐकायचं जनाचं आणि करायचं स्वतःच्या मनाचं. ह्या कानातनं ऐकायचं आणि ह्या कानातनं सोडून द्यायचं. कुठलीही गोष्ट अशी केली तर टिकतं.
कसं आहे आमचं असंच असतं, तुम्ही कुणी काही का महिना होय मला किती नाव ठेवली मला नाही काही फरक पडत.
म्हणलं कसं असतं, थोडं आपलं बी लागतं, थोडं लोकांचं लागतं. लय लोकांचं आणि थोडं आपलं म्हणलं की मग ती सोपच नाही, मग कुठंतरी तंटा असतो.
भांड्याला भांडं लागतं होय आता त्यापेक्षा
हा, आपलं लई आणि लोकांचं थोडं, मग ती भांडं लागत नाही आणि वाजत बी नाही. मग सगळं जिथली तिथं तयार असतं. मग थोडं आपण समजीत पण आपण जास्त उन्हाळा खाल्यात म्हणल्या थोडं आपण पोरासोरांचं थोडं पोरींचं समजून घेतलं तर कुठंच काय होत नाही. मग त्या बी माणसाला राग जर आला ना आणि आपण जर नाही समजून घेतलं तर मग ते जास्त त्रास, त्या बी माणसाला त्रास, आपल्याला त्रास. मग त्या पैशी काय करायचं, संयम ठेवूनच राहायचं कुठल्या गोष्टीवर. संयम ठेवला की काहीच नाही फरक बसत, सगळं जिथली तिथं होतं. आणि ऐका,
नाही नाही, फोटो टाकते वाटतं त्याच्या पप्पाच्या फोनवर ना.
ज्ञानू ना, ज्ञानू नाही दादा काय कालचं फोटो टाकीत असं
हम्म.
होय,
लग्नात काढलेलं.
हो, खटाखट.
आम्हाला तर बघाय बी गावलं नाहीत लगीन.
आताशी तर सकाळी तर व्हिडिओ सोडला या, आता तर ही झालाय म्हणजे ही केलाय मग सगळे आहे ती पाय सगळ्यांना.
होय, हां, असू द्या, बघायची आता लग्नातली हिडीओ.
आजे, काय करायची चालली भाजी?
शेवग्या शेंग.
झाली भाजी. भाकरी करायची का चपाती?
भाकरी आता नाही, चपात्या. मला सकाळी काय केलं तू?
भाकरी चपात्या केलते की वाटतं सकाळी.
मम्मी आली.
अहो अरे मग कालवण शिजाय घातले आणि लक्षात आलं कोथमीरच नाही, म्हणून अंधार पडला, लय पळत पळत गेलो रानात गाडीव आणि हो की कोथमीर एवढी आणली आणि ही मेथीची भाजी कशी वरबडून आणली का ना का ना होती एका कोपऱ्यात ती.
एखादं पोरं शाळेत आले आल्याच जात.
अहो ध्यानातच नाही, बसली झाडं तर हे करी सगळं पाणी भरलं, पाणी ह्या झाडांना दिलं, टाक्या भरल्या आणि ध्यानात नाही ना. आता तुम्ही मला ध्यानात आलं, मग रानात कोथमिरीला उताडा आलाय पण ध्यानात नको का. आणि हिरवळ जाईल तर पोरं शाळेत जातात ते इसरून जाते, भ्या वाटायला लागलं. अंधार पडला ना फार, पण उपाटली सणा सणा तशीच भरली पदरात, सगळा पुदुरा भरला चिखलाने, भिजावलंय ना.
होय.
म्हणलं काय जायचंय धार काढाय, थांब.
शेंगदाणे घे त्यातलं
कशातलं बारीक नाही का केलं?
ते बरणीतलं नाही, कोथमीर दोन्ही.
भाजी घातली शिजायला, उकाळली भाजी, तवर आलो रानातलं जाऊन. असू द्या, आपलंच रान आहे होय, कोण खाते रानात आपल्याला? कावा गेलो तरी. काय जायचंय? थांब 5 मिनिटं.
शेंगदाण बारीक झाल्यावर कोथमीर टाक.
तिथं किती कालवा झाला भेटलं का? धार काढा गावा जायची, उशीर झालाय की, टायमिंग झाला की त्याच्या दुधाचा.
तर काय?
थांब थांब, नको ओरडू, थांब.
काय झालं इथं आज निवांत बसला बाहेर?
मग कुठं बसतो? गार्डन केलंय यांनी, बसायलाच केलंय निवांत, एकदम रिलॅक्स मध्ये. अंधार पडलाय, लाईट, मग गार्डन ही निवांत नजारा बघत. आ काय करतो होय?
हम्म.
काय तुझं काय अभ्यास बिभ्यास करायचा विचार आहे का चालू?
करायचं आहे की आता व्हिडिओ काढायचा आहे. मम्मीने लावलंय काढाय म्हणजे आता काढावं लागेल.
काय नाही काढल्यावर काय मम्मी खानती का
खवळण की पण.
काय? काय चेले होय कोणाचं तुझ्या का जो आजार आहे?
का बघ, लाईट लाव मागची.
हम्म?
लावली ग.
कमाल झाली गड्या मम्मीची सुद्धा.
बर चला.
बसूनच दे ना.
हम्म.
बसलाय माणूस तर होय मित्र मित्र हा बसलंय तर हिडीव काढ, हिडीव काढ होय.
हम्म.
असं नाही बरं, काढ काढ तिचा हिडीव काढ.
मगाशी दाखवलं शेंग आणि ते झालेली. आता काय चाललंय? भाकरी.
हा.
भाकरी चालल्यात म्हणजे.
भाकरी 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 कालवण
शेवग्याची शेंग शिजली, धार काढून आणली तवर.
चाललंय आता भाकरी करायच्या, खायच्या, रोजच काम आहे आपलं.
शेवग्या शेंग केली तो तिकडं मांडली या मस्तपैकी.
काय करायचं?
हित आहे आता ते उघडायच नकोच.
हो.
चांगलं चुंगलं करायचं, खायचं. रात्री लय चांगलं चुंगलं केलं तर तुम्ही नव्हता तर.
असू द्या बाया.
आहे का नाही रान्ना?
थापी वड्याच केलते.
आम्ही काय म्हणलंय का तुम्हाला?
थापी वड्या
तुम्ही रात्री काय करून खाल्लं होतं विचारलंय का?
उलट
मा पैसे नव्हते, नाही तर मी जाऊन वडापाव नाही तर काहीतरी आणलंच असतं खाया.
किती मस्त चालते आहे का नाही रे वड्या?
हम्म.
ती नाही तर म्हणलं घ्या खाऊन.
बरं झालं बाया, म्हणून तर अण्णाला घरी ठेवला होता तुमच्या सोबत, म्हणलं दोघांचं चलून द्या आपलं.
सुन नाही, सुन नाही तर लिहून घ्या न खाऊन घ्या, लेक नाही तर लिहून घ्या.
नाही, बरं आहे राव तुमचं. आम्ही रात्रीच घरी आलो होतो. आम्ही 2-4 दिवस घरी जेवायला होतो पाहिजे, मग तुम्हाला करून खाल्लं असतं.
म्हणूनच म्हणलं सून नाही तर खाऊन घ्या, लेक नाही तर लिहून घ्या. म्हण आहे ना.
मग आम्ही राहायला पाहिजे होतो का तिथे 2 दिवस मग?
मग काय तर घेतलं असतं खाऊन आम्ही मेन अण्णाने. आम्ही मस्तपैकी केल्या वड्या, दोघांनी खाल्ल्या, चार भाकरी केल्या.
आणि बापूला काय जेवायला दिलं का नाही रात्री तुम्ही?
बापू जेवून आलं कुठतरी धाब्यावर जाऊन.
धाब्यावर गेलतो होय का?
हा, मग बापू काय करते दिसत्यात तुला?
बापू घरीच नाही तर काय आलं सकाळ धरून?
बापू होय आलत की. मग अशा आम्ही रानात गेलो ना, अंधार पडला तेव्हा बाबळी खाली होतं. आम्ही गेलो की मग आलं, मला वाटतं लाकडीला गेलं काय सांग, आमच्याच मागं होतं, पण आमची गाडी इकडे वळाली, त्यांची तिकडे वळाली असं.
बर.
गेला असतील निसणीवाल्याला.
बघाय
त्यांना मी म्हणलेलं ना उद्या.
ग.
बर, काय चुकून बंद झालं, काय म्हणत होती?
लाईट काय नाही, आता झालं जेवण करायचं, मस्तपैकी भांडी घासायची आणि काय म्हणतात मेथीची भाजी नीट करायची.
<laughs>
सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड नाईट.
मग तू मेथीचीच भाजी नीट कर.
हो ना, सकाळचं काय करायचं, उठलं की पोरांना शाळेत जायचं, उशीर होतो उठायला एखाद्या वेळेस, मग भाजी नीट करावं का भाकरी करावं का गुरांचं जालोट करावं का दारा काढावं का काय करावं.
हा, लय पळापळ सकाळचं तरी तर पळावं लागतं की लय चिंगाट.
माणसाला वाटतं दोघी दोघी असून मग काय काम काय करते रेशमाताई, काय काम करते नेमकं.
ज्याची त्यालाच वाढलेलं असतं, ज्याचं पोट संग त्याचं.
सगळ्यांना वाटतं की रेशमाताई काय काम करते नुसती, काय करते.
तसं असतं का? काम नाही असं कुठं झालंय का?
पण आता माझं तर काय झालं, इकडं हिरण इकडं आड, तिथं मध्ये लटकाते, असं तर कुठंच काय नाही.
हो, तसलंच असतं ग, करावं लागतं काम.
होय,
नाही असं कुठं झालं शेतकऱ्याला
ती ही घे इकडं माझ्याकडं.
बर, बाय सगळ्यांना.
सगळं करावं लागतं.
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. असो आवडला व्हिडिओ तर करा लाईक, काहीतरी छान कमेंट टाका. होय आत्या.
मग काय तर.
आणि आम्ही दोघे असंच आहे, तुम्हाला काय का म्हणा, कोणी काही का म्हणेना.